माझे नाव भगवती ज्ञानेश्वर बोराडे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. शाळेचे नाव जी प उच्च प्राथमिक शाळा लिंबेवडगाव आहे.
माझे नाव नमस्कार, माझे नाव कल्याणी गणेश विभूते. मी इयत्ता सातवी शिकते. शाळेचे नाव जी प उच्च प्राथमिक शाळा लिंबेवडगाव.
नमस्कार, माझे नाव सोहम बाबासाहेब श्रावणे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. शाळेचे नाव जी प उच्च प्राथमिक शाळा लिंबेवडगाव.
प्रकल्पाचे नाव पाणी आडवा पाणी जिरवा. हे अ, खूप सो सोपे नाही तर महत्त्वाचे आहे.
त्यासाठी आपण येथे फरशा स्टाईल या याच्यामुळे जमिनीत पाणी मुरत नाही, सब सगळं पाणी वाहून जाते.
यामुळे आपल्याला पाणी भेटत नाही. पावसाचं पाणी पडले की अ, ते रस्त्याने वाहून जातं. आता सिमेंटमुळे अ, अ, पाणी पाण्याची कमतरता झालेली आहे. अ, पाण्याचे टँकर हे अ, बचत करण्यासाठी आपल्याला हे किंवा अ, दा आठ फुटाचा किंवा नऊ फुटाचा खा जितके शक्य होईल तितका खड्डा खांदायचा आणि त्याच्यात अ, मोठ्या आधी मोठाले खडे टाकायचे, नंतर बारीक टाकायचे, अ, वाळू टाकायची, नंतर माती टाकायची. यामुळे आपल्याला पाणी हे जमिनीत मुरेल आणि उन्हाळ्यात टँकरचे हे प खर्चही वाचेल.
हे ट्रे असं एक मैदान हे आपण असं समजू. ह्या मैदानात जशी जागा असेल त्या प्रकारे आपण एक खड्डा खांदू. तर समजा हा खड्डा झालेला आहे. त्या खड्ड्यात आधी मोठे दगड टाकायचे, मग बारकाले दगड, मग आपण बारकाले दगड टाकू.
नंतर त्यावर बारीक रेती टाकू.
हा खड्डा सपाट करू. नंतर हा खड्डा सपाट करू आपण.
ह्या पडलेल्या पावसात त्यामध्ये पाणी मुरेल आणि ते वाहून जाणार नाही.
एका सपाट मैदानावर जेथे जेथे पाणी वाहून जात आहे तेथे असा अशा प्रकारे गड्डा खांदून अशी अशी अशा प्रकारे करून आपण पाणी मु- मुरवू शकतो.
हे वाहून जाणारं पाणी जर आपण अडवलं तर जमिनीतली पाणी पातळी वाढेल.
आणि उन्हाळ्यामध्ये अ, विहीर, नळाला याला पाणी वाढेल, शेतीला अम, शेतीलाही पाणी वाढेल आणि ज्याला पाणी नाही भेटलं त्याला पण पाणी अ, राहील.
प्रकारे टँकरवर खर्च होणाऱ्या याची बचत होईल.
शेतीला भरपूर पाणी मिळेल.
पाणी आणणारा जो लोकांचा वेळ वाया जातो तो आता वाया जाणार नाही.
तर अशा
अशा प्रकारे विकसित भारत दोन हजार पंचवीस अंतर्गत पाणी आडवा पाणी जिरवा हा आमचा महत्त्वाचा प्रकल्प आहे.
पाणी हा धन्यवाद.